पेण मधील साई भक्तांचा महायुतीच्या सुनिल तटकरेंना पाठिंबा. दिनेश पाटील, गणेश गायकर यांची पत्रकार परिषदेत माहिती. पेण मधील साई भक्तांनी लोकसभा निवडणुकीत महायुतीचे उमेदवार सुनिल तटकरे यांना आपला पाठिंबा दर्शवला असून दिनेश पाटील व गणेश गायकर यांनी बोरगाव येथे पत्रकार परिषद घेत माहिती दिली. पेण बोरगाव येथील सेलिब्रेशन रिसॉर्टमध्ये झालेल्या पत्रकार परिषदेला साई भक्त दिनेश पाटील, गणेश गायकर, दिनेश खामकर, महेश पाटील, गणेश जांभळे, संजय साळुंखे, विलास पाटील, सचिन पाटील, सूरज पाटील, राजेश म्हात्रे, प्रसाद पाटील, जयहिंद म्हात्रे, समीर तांडेल, स्वप्नील रामाने, अमित पाटील आदींसह साई भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. देशाची धुरा सांभाळण्यासाठी आज पंतप्रधान नरेंद्र मोदी पुन्हा हवे आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शेतकरी, मध्यमवर्गीय व सर्वच वर्गाला न्याय देण्याचा प्रयत्न केला आहे, असे साई भक्त दिनेश पाटील यांनी बोलताना सांगितले.
आमच्या गणेशजी गायकर यांनी आवाहन केलं की सर्वांनी आपण एकत्र बसून आपण सर्वांनी एक एक दिलाने, एक मुखाने आपण एक आपला निर्णय घेऊया की आपल्या मित्रमंडळाला, गणेश गायकर मित्रमंडळातर्फे आम्ही सुनीलजी तटकरे यांना आमच्या जेवढा ग्रुप आहे आणि आमच्या ग्रुपमार्फत इतर मित्रमंडळ आमचे आहेत किंवा तालुक्यातील इतर आमचे संबंधित लोक आहेत, यांना आम्ही आवाहन करतो की या देशाची धुरा, या देशाचं राजकारण, पुढील येणारं राजकारण हे अतिशय महत्त्वाचं, पुढच्या पिढीसाठी महत्त्वाचं आहे. आज भारत देशाचे डेव्हलपमेंट आणि झालेलं, आत्तापर्यंत झालेलं मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि आदेशाखाली आणि मोदी साहेबांनी जी केलेली किमया या देशाला खरोखरच मान उंचवणारी आहे. मी सर्वांना अशा या आपल्या नेत्याला पुढे या देशाची सेवा करण्याची संधी द्या आणि या देशाला पुढे नेण्यासाठी आपण सर्वांनी एकत्रित होऊन आमच्या मित्रमंडळामार्फत सगळ्या संपूर्ण आपल्या पेण रायगड मतदारसंघातील सर्व जनतेला आवाहन करतो की आपण याच्यामध्ये येणाऱ्या उद्या परवाच्या 7 तारखेच्या निवडणुकीत घड्याळासमोरील बटन दाबून ते घड्याळाचं बटन हे मोदी साहेबांच्या कमलापर्यंत जाऊ दे आणि कमल फुलू दे.
तर मागील 10 वर्षात मोदींच्या नेतृत्वाखाली भारत जागतिक स्तरावर महासत्ता होण्याच्या मार्गावर आहे. देशाला पुढे नेण्यासाठी मोदीच हवे आहेत. त्यासाठी रायगडमधील महायुतीचे उमेदवार सुनिल तटकरे यांना निवडून देण्यासाठी आम्ही सर्व साईभक्त पुढे आलो असल्याचे समाजसेवक साईभक्त गणेश गायकर यांनी यावेळी जाहीर केले. यावेळी त्यांनी संपूर्ण शिवा ग्रुप, मेहतर ग्रुप, बोरगाव ग्रुपचा पाठिंबा असल्याचे जाहीर केले.
सेवक आणि माझे मित्रमंडळी आणि बोरगाव ग्रामपंचायतीतले माझे मित्रमंडळी आणि नंदीमाळ नाक्यावरचे माझे मित्रवर्ग, आम्ही सगळे सुनीलजी तटकरे साहेबांना पाठिंबा देत आहोत आणि त्यांना भरपूर मतांनी विजय करून देऊ.
पार 400 पार या नाऱ्याप्रमाणे आपण या ठिकाणी 32 लोकसभाचे उमेदवार माननीय श्री सुनीलजी तटकरे साहेबांना विजय करण्यासाठी, त्याचबरोबर पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी गणेश गायकरच्या मार्फत या ठिकाणी आपण ही पत्रकार परिषद घेतलेली आहे. जवळपास गणेश गायकरांच्या मार्फत बोलायचं झालं तर आज 4 ते 5 वर्ष त्यांच्यामार्फत या ठिकाणी आपल्या साई मंदिरमध्ये हा साई भंडारा जोरात या ठिकाणी चालू असतो. आज घडीला 5 वर्षाचा विचार केला तर किमान 5 ते 5.5 लाख लोकांनी या ठिकाणी महाप्रसादाचा लाभ घेतलेला आहे. आज त्यांच्यामार्फत आम्ही साई भक्तांच्या मार्फत, त्याचबरोबर बोरगाव ग्रामपंचायती सदस्य असतील, नंदीमाल नाका मित्रमंडळ असेल, त्याचबरोबर तरी आले असेल, त्याचबरोबर त्यांना चाहता वर्ग असेल, यांच्यामार्फत गणेश गायकरच्या मार्फत आम्ही साई भक्तांच्या मार्फत श्री सुनील तटकरे साहेबांना विजयी करण्यासाठी जाहीर पाठिंबा या ठिकाणी देत आहोत.